ब्रह्मपुरीत राज्याचे हेवीवेट नेते व महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या रुपाने पुन्हा एकदा ब्रह्मपुरीत काँग्रेसचा सा विजय झालाय अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी आपले प्रतिस्पर्धी भाजपचे कृष्णलाल सहारे यांचा चौदा हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव केलाय यावेळी विजय वडेट्टीवार यांनी उसळलेल्या जनसागराला अभिवादन करून ब्रह्मपुरी शहरातून मुख्य मार्गाने रॅलीचे आयोजन केले होते यावेळी त्यांनी जनतेला अभिवादन देखील केले विजयाची खात्री होती परंतु जी मार्जिन आहे ती पंधरा हजाराच्या आसपास आणि मला अपेक्षा होती की चाळीस आसपास ठीक आहे जिंकणं महत्वाचं अस मी सहाव्यांदा विधानसभेत जातो आहे माझी भूमिका विरोधकाचीच आहे आणि ती भूमिका माझी जे शक्य आहे ते लोकांसाठी करेल आणि या यासाठीच विधानसभेच्या सभागृहाचा वापर नक्की होईल असं मला विश्वास मोठा पराभव महाविकास आघाडीला सामोरं लागलं आहे हे अनपेक्षित आहे तुमच्या सर्व्हेच जे होतात त्यापेक्षाही वेगळा आहे आणि याचं विश्लेषण आम्ही करू दोन तीन दिवसात त्या संदर्भातली बैठक होईल विजयाची कारण मीमासा आणि हरण्याची मीमासा पण केली पाहिजे राज्यातला आतापर्यंतचा सर्वात वाईट परफॉर्मन्स जो आहे तो काँग्रेसचा झाला आहे तुम्हाला हे याचं काय अपेक्षित आहे की याच्यात काही वेगळाच कारण जसा राऊतांनी वेगळा संशयाच्यात व्यक्त केला आहे बघा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निकाल आत्तापर्यंतचा म्हणजे हा अनपेक्षितच आहे खरं तर यावर अधिक घाई न बोलणं उचित होणार नाही पण सरकारच्या विरुद्ध एवढा मोठा आक्रोश रोष होता महागाईशी जनता झुंजताना आपल्याला दिसते महाराष्ट्रातील लोकांना बदल हवा होता ते त्यांच्या बोल देहबोलीवरून दिसत होता तो आक्रोश होता तरी पण एवढा निक एवढ्या मोठ्या संख्येने महायुतीला विजय मिळतो तर लोकांचा संशय आमचा तर आम्ही आमच्या मुखातून बोलणं त्यामध्ये बेकार आहे किंवा ते उचित होणार आहे पण लोकांची जी आत्ताची भूमिका दिसते आहे लोक जी चर्चा करत आहेत त्यातून हे स्पष्टपणे होत आहे की यामध्ये कुछ तो दालमे काला हे होऊ शकत नाही अशा प्रकारच्या लोकांच्या भावना आहेत आता म्हणून आम्हाला भाईने काय त्याबरोबर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही व भारतीय जनता पक्षसुद्धा दीडशे जागा लढून एवढा परफॉर्मन्स असतो काय म्हणजे शंभर टक्के दीडशे लढायचे दीडशे जवळपास गेलेत ते असा अर्थ काय स्पष्ट दिसतो आहे की कुठे काय मॅनिक्युलेटेड झालं आहे यावर घाई न बोलणार नाही पण आम्ही नक्की याच्या संदर्भातलं विशेष आम्ही चर्चा करू आणि पुन्हा प्रसारमाध्यमांच्या पुढे येऊ वस्तुस्थिती घेऊ पण लोकसभेमध्ये जितका मोठा विजय मिळाला होता कुठेतरी ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो नडला का महाविकास आघाडीला नाही नाही लोकसभेला मिळालेला निकाल आणि त्यानंतर आम्ही सातत्यानं कामात कार्य कार्यरत होतो आम्हाला ओवर कॉन्फिडन्सचा विषय नव्हता आम्ही लगेच विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केली होती परंतु काही म्हणणं जणं म्हणतात की लाडक्या बहिणींचा इफेक्ट आहे तो कितपत आहे आता ही चर्चेचा विषय आहे आणि वाढत्या महागाणी जनतांनी ज्यावेळेस बोलायचो त्यावेळेस महिलांचा जो एक रिस्पॉन्स होता ये महागे महागे की दीड हजारांनी आणि काय होणार आमचं काय भलं होणार दोन तीन दिवसाची रोजीच आहे ती आणि जे काही महागाईची महागाई ज्या पद्धतीनं वाढवली गेली तर त्यामुळे मी आत्ता एवढंच सांगेन की आत्मविश्वास वगैरे नाही इतका देखो त्या तुम्हाला माहिती आहे दोन हजार चौदामध्ये मोदी लाट होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आम्ही चौवेचाळीस जागा जिंकल्या होत्या एकोणीसमध्ये सुद्धा ती लाट काही प्रमाणात असताना पंचेचाळीस जागा आम्ही जिंकल्या महाराष्ट्रात विधानसभेला पण आता जर आम्हाला अठरा वीसमध्ये निकाल येत असेल ते होणं शक्य नाही आणि हे होऊ शकत नाही असं आमचं ठाम मत आहे त्यामुळे याची कारणं शोधली गेलीच पाहिजे नाहीतर या देशातील मला वाटतं की विरोधक शून्य आहे झिरो झाल्यात संपून गेलं आहे तर मग सगळ्यांना रान मोकळा आहे नावाला लोकशाही राहील आणि काम मात्र हुकुमशाही पद्धतीने देशात आणि राज्यात होईल शेवट लोकशाहीमध्ये सत्तेवर अंकुश असणं तो विरोधक असला पाहिजे कारण विरोधकांना मुळासकट संपवून जर लोकशाही प्रगल्भ करायचं किंवा लोकशाही मजबूत करायचं कोणी दाखवत असेल तर ती केव्हाच संपेल आता देश उद्याचा कायदा आणि संविधानावर चालेल की नाही ज्यांच्या मुखातून जे निघेल त्यालाच कायदा समजून चालवावा लागेल हाही मोठा एक प्रश्न राज्याच्या नाही देशाच्या पुढे येतो आहे हा राज्य तर एक निवडणूक काही फरक पडणार नाही कोणाला पण भविष्यात याच पद्धतीनं जर राजकारणाने ज्या त्या दिशेने वाचल्या मला अनेक प्रकारच्या शंका आहेत पण मी आज त्या बोलणार नाही त्या मी जरा दोन दिवस जाऊ द्यात त्या संदर्भातली माझी भूमिका आमच्या नेत्यांची विनोद धोराडकर स्टार महाराष्ट्राने